नमस्कार, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी पाहू शकता, भारत पाकिस्तान दरम्यान झालेल्या सामन्यावरून शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आक्रमक. नांदेड शहरामध्ये ठाकरे गटाच्या महिला आघाडीने केला भारत सरकारचा निषेध. PMO कार्यालयात कुंकवाच्या पुड्या पाठवण्यात आलेल्या आहेत. भारत पाकिस्तान सामना खेळण्यात येत असल्याने शिवसेना ठाकरे गटाने या सामन्याला विरोध केला आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीने राज्यभरात भारत सरकार विरोधात तीव्र आंदोलन केले. नांदेडमध्ये देखील शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीने भारत पाकिस्तान सामन्याला विरोध करत भारत सरकारचा निषेध केला आहे आणि PMO कार्यालयाला कुंकवाच्या पुड्या पाठवण्यात आलेल्या आहे. नांदेड शहरातील अण्णाभाऊ साठे चौक हे या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेले. या आंदोलनात महिला व कार्यकर्ता मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. पाकिस्तान व केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आलेली. यावेळेस डॉक्टर निकिता चव्हाण यांनी माहिती दिलेली आपण जाणून घेऊया पुढील प्रमाणे. या ठिकाणी भारत सरकारचा शिवसेना गटाने यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केलेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हे जे सरकार आहे, हे काय दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत मोदी सरकार? एकीकडं महागाई जास्त कमी, एकीकडं लाडक्या बहिणीची योजना ती बंद, दर 3 महिन्याला 4 महिन्याला पैसे टाकतात आणि ते तोंड पुसल्यासारखे कोपराला गुळ पुसण्याची आदत या मोदी सरकारची आहे. आता हे आम्हाला हे पाकिस्तानबरोबर क्रिकेट नकोच आहे. का बरं? पहलगाम हल्ल्यामध्ये कितीतरी महिलांचं सिंदूर पुसल्या गेलं. हां, तर त्यांची बायलेक असती, त्यांचं कोणी असतं, देशाच्या बायलेकी त्यांच्या नाहीत का? हे मोदी सरकारला केव्हा जाग येणार आहे? एक सगळ्या पहलगाम हल्ल्याच्या नंतर सगळा देश हादरला. हे मोदी सरकारना काही दिसत नाही? सत्तेत राहून हे काय खेळ चालू आहे? आणि त्यांच्या सत्तेमध्ये आज ते पाकिस्तानबरोबर मॅच घेतात, याचा आम्ही शिवसेनेच्या वतीनं धिक्कार करत आहोत. आम्हाला ही मॅच नको आहे. मोदी सरकारला जर जाग असेल, देशाच्या जर नागरिकाची काही काळजी असेल, आमच्या भावनेचा जर त्यांनी विचार केला तर ही मॅच रद्द करावी. त्यांनी रद्द करून मग आम्ही त्यांना काय आहे ते बोलू, नाहीतर कुंकू आम्ही भेट करत आहोत उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेच्या वतीनं. ते कुंकू सबंध भाजपाच्या लोकांनी लावून महिलेसारखं हातावर हात ठेवून बघायची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. त्यांना तर सक्षम महिला ऐकत नाहीत. काय जिथे जर महिला राष्ट्रपती किंवा पंतप्रधान असती तर आज ती महिला ह्या निर्णय घेऊ शकली असती की हे क्रिकेट नको आहे आम्हाला, पाकिस्तान बरोबरच का क्रिकेट खेळायची? कुठल्या ह्याच्यामध्ये सट्टेबाजी, पैसा, या सरकारला फक्त पैशाची लालच आहे, यांना भावनेची काही कदर नाही आहे. म्हणून आम्हाला मोदी सरकारचा धिक्कार आहे, मोदीचा निषेध आहे आणि पाकिस्तान मुर्दाबाद राहील आहे. आणि आमची भारत सरकार जे भारत माता जिंदाबाद आहे ते हमेशा राहील आणि नेहमी राहील. म्हणून आम्ही सदैव म्हणतो की त्या भारतीय सेनेला पण आमचा सलाम आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
आदरणीय पक्षप्रमुख, चालू करू? आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी साहेब यांच्या आदेशानुसार माझा देश माझा कुंकू हा आंदोलन आम्ही आज इथं केलेलं आहे. देशातील जी परिस्थिती आहे पुढे ढासळत चाललेली आहे. महिलांचं जे महिलांवर होणारे अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहे. पहलगाम हल्ल्यानंतर एक अपेक्षा होती की काहीतरी एक चित्र बदलेल देशाचं, पण ते न बदलता आजच्या घडीला चित्र अजून विचित्र झालेलं आहे. पहलगाम हल्ल्यानंतर ज्या आमच्या महिला भगिनी विधवा झाल्या, तिथं अनेकांचे पती मारले गेले आणि अशा हल्ल्यानंतर एक देखावा म्हणून एअर स्ट्राईक केलं. एअर स्ट्राईक केल्यानंतर त्यांनी अचानक तो हल्ला का थांबवला? जर खरंच त्यांना देशभक्तीचे हे होतं तर हल्ला त्यांनी कंटिन्यू करून पाकिस्तानला पूर्ण समूळ नष्ट करायचं होतं. अमेरिकेच्या आदेशावरून जर तुम्ही चालत असाल तर तुम्ही पंतप्रधान कशाचे? आणि आजच्या घडीला एवढं मोठं जे आपल्या पहलगाम हल्ल्यानंतर आपल्या सगळ्यांचे अजूनही जखमा भरलेले नाहीत आणि त्यानंतर आज 14 तारखेला पाकिस्तान सोबत तुम्ही क्रिकेट मॅच ठेवता, कशाला? अरे, ज्या लोकांचे आपल्याला तोंड पाहायचं नाही त्यांच्यासोबत क्रिकेट मॅच ठेवून तुम्ही काय दाखवायचा प्रयत्न करता? तुमच्या म्हणजे झालेली तुम्ही जे चुका करत आहे त्याच्यावर पांघरून टाकायचा हे एक निष्फळ प्रयत्न आहे. खरं म्हटलं तर या क्रिकेटवर तुम्ही बहिष्कार टाकायला पाहिजे होतं, पण ते न करता आज एक क्रिकेट सगळ्यांचं म्हणजे आवडीचं खेळ आहे म्हणून ते एक मनोरंजन म्हणून तुम्ही तिथं हे दाखवता, हे टोटल पूर्णपणे चुकीचं आहे. आणि ज्या पंतप्रधान त्यांना जर महिलांचं होणाऱ्या अत्याचाराकडे त्यांना जर काही वाटत नसेल, मग त्यातल्या पंतप्रधानांना आम्ही हे कुंकूचं पॅकेट आम्ही त्यांना पाठवित आहोत. आणि आजच्या घडीला इथे पहलगाम हल्ला असो की मणिपूरचा अत्याचार असो, हे पूर्ण जगाने पाहिलेला आहे. रस्त्यावर महिलांना विवस्त्र करून जे बलात्कार झालेले आहे त्यावर सुद्धा मलम लावायला आजच्या घडीला मणिपूरला गेले. काय दाखवायचंय? त्यावेळेस कुठे गेले होते पंतप्रधान? मणिपूर पूर्णपणे लढत असताना पंतप्रधान तिथे गेले नाही आणि आजच्या घडीला जातात. अरे, हे किती शर्मेची बाब आहे. आणि म्हणून आम्ही हे कुंकूचं पॅकेट आम्ही त्यांच्या कार्यालयामध्ये पाठवत आहे. असेल तर लावून बसा म्हणा. या. मोदी.